हाय, हॅलो, नमस्कार. Welcome आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं नातं. तर आज मी तुमच्यासोबत गुलाबजामुनची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही बघा मी कशा पद्धतीने गुलाबजामुन बनवते. तर बघा, आज मी गुलाबजामुन बनवण्यासाठी इथे घेतलेला आहे एक वाटी खवा. हा साधारण एक पाव खवा आहे. याला आपण छान असं पातळ करून घेऊया. आणि ह्या खव्यामध्ये याच्यासाठी मी घेतला आहे थोडा मैदा. हा मैदा आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. मैदा लागता लागता टाकायचा आहे, एकदम नाही टाकायचा आहे. आणि हा मैदा असा मिक्स करायचा आहे. नुसतं खव्याचे गुलाबजामुन जर आपण केले तर ते तेलामध्ये वितळून जातात, म्हणून याला मैदा लावावा लागतो. हे बघा, याच्यामध्ये अजून याला मैदा लागेल. मी मैदा टाकलेला आहे थोडा थोडा आणि याच्यामध्ये पूर्ण हा मिक्स करायचा आहे. हा मैदा याच्यामध्ये अजून लागेल. याला मी मैदा लागता लागता वापरत आहे, एकदम याच्यामध्ये ॲड नाही केलेला आहे. हा आपला आता छान गोळा बनवून तयार झालेला आहे. आता याला आपण 15 मिनिट रेस्ट करायला ठेवूया. याला आता मी झाकून ठेवणार आहे थोडा. पर्यंत आता पाक तयार करून घेऊया. सर्वप्रथम मी आता गॅसची फ्लेम ऑन करते आणि गुलाबजामुनसाठी पाक तयार करते. गुलाबजामुनचा पाक तयार करण्यासाठी इथे मी 2 कप साखर ॲड करते.
तिकडं गेला.
आणि त्याच कपाने 2 कप पाणी ॲड करते. आता ह्या गॅसची फ्लेम मी वाढवून घेते आणि याला छान गरम होऊ देते.
हे बघ माझा.
हा पाक तयार होत आहे.
मम्मी बाई.
हा पाक इथे तयार होतपर्यंत आता आपण गुलाबजामुन तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करूया. गॅसची फ्लेम ऑन करून घेते. यावर कढई तापवण्यासाठी ठेवून देते.
बस ना.
कढई तापलेली आहे. आता मी त्यामध्ये तेल टाकून घेते. पाक छान उकळी आलेला आहे आणि यामध्ये मी थोडासा केसर ॲड करते. केसर ॲड केल्यामुळे यामध्ये काय होतं, या पाकाला छान कलर येतो. हे बघा, याला कलर सुटत आहे.
चालू केला.
कट कर आहे आणि आपण गुलाबजामुन गोळे करण्यास घेऊया. हे बघा, असे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे.
असे गोळे करून घ्यायचे हलक्या हाताने. असे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, गोळे जास्त मोठे करायचे नाही कारण ते तेलामध्ये फुटतात.
तुमचं नाही बाबा. चलो ते गुलाबजामुन
गुलाबजामुन आहे, कोणाला आवडते गुलाबजामुन?
मला मला
हो हो, तुला आवडते तुला.
मम्मा थांब सांगू मम्मा त्याचं नाही आहे. थांब.
आता तयार झालेला आहे. यामध्ये मी थोडीशी वेलची पूड ॲड करते आणि याला एक उकळी काढून घेते. याला छान उकळी येत आहे. तर हा आपला पाक तयार झालेला आहे आणि आता हे मी गॅसची फ्लेम ऑफ करते. आपले गुलाबजामुनचे गोळे बनवून तयार झालेले आहे. तर आता चला आपण याला तळण्यासाठी सुरुवात करूया. हे बघा, हे गुलाबजामुन खव्याचे असल्यामुळे याचा रंग छान काळा काळा येतो. हे बघा, हे आपले गुलाबजामुन तळून असे झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर एक एक करून मी हे सर्व तळून घेते. गुलाबजामुन छान तळल्या जात आहे. हे बघा, याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं जेणेकरून ते आतमधून कच्चे नाही राहिले पाहिजे. हे बघा, छान कलर येतो आहे याला. तर हा पाक आता साधारण थंड झालेला आहे. आता यामध्ये आपण गुलाबजामुन टाकूया.
गुलाबजामुन.
हे बघा,
मम्मा बोलते ना.